पाहू शकता मित्रांनो. भाऊ, जोडी दाताला कशी?
हा, आता जुडली.
हा, सहा सहा.
सहा सात सहा सात नेटके जोडू राहिले ते आता.
सहा सहा आहे का?
हा, जोडूच राहिले आता नेटके.
पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर जोड आहे. काय किंमत सांगितली?
एक लाख पंच्याहत्तर.
एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे. सर्व कामाला चालू आहे का?
सगळ्या कामाला चालू, दहा पैसे नाही घ्यायचे त्यांच्यावाले, झोपाचे मगच पैशाला हात लावायचा, झोपून द्यायचे मगच पैशाला हात लावायचा.
सगळ्या कामाला चालू. हा, झुपून द्यायचे पहिले, मग पैसे.
आज इकडे दहा पैसे बी नाही, शंभर बी द्यायचं नाही मला.
पहिले झुपून बोले.
जवळ राहिले कोणी शेतकरी इथला आसपासचा, मी त्याला इकडे झोपून देणार, लांब असला मी त्याच्या घरी जाणार नाही.
हा, झुपून देणार,
हा, इकडे जवळ असलं कोणी आसपास घेणारा, मी त्याला दहा पैसे बी नाही द्यायचे.
झुपून पैसे आपल्याकडे. हा,
बैल झोपून पुरे दोन्ही खांदी झोपून, दोन्ही खांदी झोपून देणार, गाडीला झोपून देणार.
पूर्ण गॅरंटी. हम्म, दोन्ही खांदे सर्व बोली आपली,
पोराला मारलं हाणलं सगळ्या जबाबदारीचं जाईल मी त्या सगळं.
सर्व जबाबदारी, गाडी वखर संपूर्ण बो
हा, सगळं गाडीवर खरंच नाही, नांगर टाका तुम्ही त्यांच्यावर.
असं आहे का? पूर्ण बोली.
हा, ते बी दोन्ही खांदी झोपाची, दोन्ही खांदी झोपाची बैल, एकच नाही.
दोन्ही खांदे झुपायचे, दोन्ही दोन्ही खांदे झुपायची बोली आहे.
हो, फुल गॅरंटी.
कुठले आपण?
आपण कन्नड.
कन्नडचे आहे का? नाव काय आपलं?
हा, कन्नड. दीपक बन बन.
दीपक बन.
हा, मोबाईल नंबर पाठ नाही आपल्याला.
मोबाईल नंबर द्या आपला.
अरे मोबाईल नंबर
पंच्याण्णव झिरो तीन हा दोन हजार.
झिरो तीन एकोणचाळीस दोन हजार.
जोडी वाडा बरं थोडीशी.
हे पहिलं केलं सुद्धा.
पाहू शकता, एक नंबर जोड आहे. शेतकऱ्याची जोड आहे मित्रांनो. घ्यायची असेल भाऊला कॉल करा. पाहू शकता मित्रांनो, एक नंबर जोड आहे. व्यवहारात कमी जास्त करू आपण. हा,
करू दोन पाच हजार रुपये इकडे तिकडे करून घेऊ.
मागा ना तुम्ही, मागा ना.
कसे येऊ दाताला शायबाजू?
दाताला चारी बैल करतात ते. चारी बैल एकदम गॅरंटीचे कवळे, पूर्ण गॅरंटी चारी बैलांची राहणार आहे कामाची.
चारही बैल करतात. हा, पूर्ण गॅरंटी चारही बैलांची.
हो शेठ, काय करायची?
पाहू शकता मित्रांनो.
चला ओ शेठ,
चालू आहे. हा, हे माळवामध्ये आहे.
माळवी माळवी.
हा, माळवी बैल आहे आणि हे कामाचे बैल आहे, शेतकऱ्याचे बैल आहे.
हा हा,
चारी बैल मागता एक लाख एकवीस हजार रुपयाला, एक लाख एक्क्याऐंशी शेटने सांगेले.
एक लाख एकवीस ला मागताय. असं आहे का?
हा.
बेल्ह्याचे व्यापारी किशोर शेठ.
असं आहे का?
हा,
हा हा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
यांना बैल द्यायचे आजचे चारी.
चारही बैल द्यायचे का?
हा, चारी द्यायचे आज यांना.
असं आहे का? आज कस काय चाळीसगाव बाजारात
आज बैल घ्यायला आले ते.
बैल घ्यायला आलो आज ऊसतोडीसाठी.
बैल घ्यायला आले का ऊसतोडीसाठी?
हा,
कसा आहे आजचा बाजार, कसा आहे?
पुढं सरकून जाशील.
बाजार बरा आहे, माल भरपूर आलेला आहे.
माल भरपूर आहे का?
हा,
हो शकता. तिकडचा बाजार कसा आहे बेल्ल्याचा?
तिकडे पण आहे भरपूर, पण आता इकडे कशी कामाची बैल आहे, त्याच्यामुळे आम्ही इकडे आलो.
असं आहे का?
हम्म.
तिकडे वासरं भरपूर आहे का?
हा, तिकडे वासरांची
हॅलो.
हा, असं आहे का?
कामाची घेऊन जाते.
एक नंबर क्वालिटी.
पाहू शकता मित्रांनो.
ये रे बैल ओढ रे, बैल ओढ रे, लाव रे इकडे ओढ, इकडे ओढ, जाऊ दे बैल.
नाही रे बाबा, त्यांना दोन बैल द्या, लाल बैल. बाबा रात्री देऊन बसेले. ए अल्ताफ, सांग की रे काहीतरी.
सचिन उभं.
हो द्या शेठ,
मागू राहिले चारी मागताय एक बावीस ला.
एक बावीस ला.
हा व्यवहार चालू आहे, पाहू आता काय होत तर.
जाऊ द्या, लांबून आले आम्ही, बेल्ल्यावरून आले, द्या तुम्ही बैल मन मोकळे द्या,
अरे आले तुम्ही पण सर्व खरे तुमचं, पण व्यवहार थोडं
एक लाख बावीस हजार
द्या.
बघा. चारी माऊलींचा व्यवहार चालू आहे.
चार इंचा
एक लाख बावीस हजारला मागणी झालेली आहे.
एकसष्ट हजाराचा भाव राहिला शेठ,
एक लाख बावीस हजारला.
एकसष्ट हजार, एक लाख बावीस.
एकसष्ट.
मी फायनल सांगितलं एक चाळीस. एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार.
हा पण ते एक जोडीची आहे तर बाबाला द्यायची मला, त्याच्यामुळे ते थांबलेले रात्रपासून आपल्या घरी थांबलेले ते.
आओ
पहिले त्यांचा सल्ला घेऊ, त्याच्यानंतर देऊ. पैशाला किंमत नाही, पैशाला किंमत नाही.
बरोबर.
दोन मिनिटं त्यांचा सल्ला घेऊ द्या मला.
ओ इकडे या. हा मा
लांबून आले हा, तुम्ही म्हणता पैशाला किंमत नाही,
ते रात्रीचे आलेले शेत. ओ मी काय म्हणतो,
गेले ते बैल घे.
बरं सत्तरला ठेवा,
आम्ही एवढं लांबून आले, आम्हाला किंमत नाही का?
नाही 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 नाही
मी काय म्हणता
तुम्हाला एक देतो थांबा.
नाही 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 नाही, पाया पडतो पाया पडतो, मला लय भाडं तेवढं.
काका, इकडे हात दावा. जाऊ द्या, ते रात्री आले, रात्री हात द्या तुम्ही फक्त हात द्या.
नाही नाही.
मग ते चारी बैल चालले, दोन कमी सत्तरला बैल दिले, हे आहेत, त्यांना दिले. नाही नाहीच नाहीच, मारा ताप मारा मन मोकाय नाही दिले.
सत्तरला जाऊ द्या, दिले.
नावाने आले तर असं नाही रात्री.
एक्क्याऐंशी हजार,
या काका, आताच या, तुमचं नाव सांगा. या पुढे या, पुढे या काका, पुढे या,
एक्क्याऐंशी हजार. दादा एक्क्याऐंशी ची थाप आहे, फक्त
हा
या पुढे या.
दोन कमी सत्तर ला दिलेले.
सत्तरला दिले, मन मोकाय
दोन कमी सत्तरला.
या तिकडे धरा, तिकडून धरा, तिकडून.
तिकडे फोटो दावा, तिकडे दारा बाबा. नाव सांगा आपलं तिकडं
बाबा नाव सांगा आपलं.
नाव सांगा तुमचं.
भाऊराव गोविंद दुर्डवळे.
भाऊराव
भाऊराव गोविंदा दुबदवळे,
दुर्डवळे.
भाऊराव गोविंदा.
दुर्डवळे,
दुर्ड
गावाचं नाव सांगा.
रवळगाव,
रवळगाव,
जिल्हा
जिल्हा नाशिक, तालुका दिंडोरी.
तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिकहून आलेले बाबा.
दिंडोरा तालुका, नाशिक. हा
मागच्या एक वेळेस आले ते मुक्कामी आपल्याकडे होते.
हा
त्यांना हे दोन कमी सत्तर ला दिलेले.
दोन कमी सत्तरला.
सांगायचे पंच्याहत्तर ऐंशी होते, दोघं जोड्या मागत होते, पण ते म्हणे
बरोबर
आहे का तुम्हाला पास? बिंदास
तांबडे मला द्या.
बरोबर आहे.
सांगा काका.
हा
बाबा मान्य आहे ना? दिल्या घरी
महाराज सुखी राहा.
सुखी राहा.
सुखी राहा, असंच गिऱ्हाईक येत राहा, वापस नाही.
जा.
फायनलला
व्यवहार करायचंच नाही, दोन शब्द सांगा मग हे इथं ठेवावं लागतं.
लई फरक.
तुम्हीच फरक केलाय, मी नाही केला.
ही जोड दिली त्याच्यामुळे तुम्हाला तसं वाटतंय का?
हा त्याच्यामुळे तुम्ही तसं करताय, मी नाही करीत.
हे बेल्याचे व्यापारी आहे आणि यांना ही जोड द्यायची.
बेल्याचे व्यापारी.
आपण त्यांच्याकडून कायम वासरू आणतो आणि हे बैल त्यांना द्यायचे. हा हे बैल त्यांना द्यायचे, खुशी खुशी द्यायचे.
खुशी खुशी द्यायची.
बरं बोला, काय म्हणणं आहे तुमचं?
बोला बोला, तुम्हीच बोला.
तुम्हीच बोला, तुम्ही मागून घ्या शेठ.
नाही, तुम्हीच बोला, मी नाही बोल मी नाही बोलणार. तुम्हाला माहिती, तुमच्या पुढं तुम्हाला वाटतं ना तेवढी नका तिथं इथं मला नाही ऐकणार का?
इथं घ्यायला लागतील बस.
तुम्हाला कळते सगळ्या गोष्टी.
पुढे नाही, इथं घ्यायला नाही ते, इथं घ्यायला नाही.
नका नका, एवढं नका.
काल मी इथं सांगितली किंमत, विचारून घ्या.
ए आलता,
हा घे पुढे, घे बैला, पुढे घे बैला.
काय करायचं?
घे इकडे, घे पुढं, घे इकडे, घे पंजाब.
कितीला मागता शर्ट?
ते मागून आले पंचावन्न हजारला.
पंचावन्न हजार.
हा, आणि सांगितले पंच्याऐंशी, पंच्याऐंशी सांगायचे.
पंच्याऐंशी.
हा मालकाला खरेदी विचारून घ्या. हा खरेदी विचारून घ्या, मग पैसे द्या.
तोट्यावर द्यायची आज काय नाही.
नाही घेऊन जा, तोट्यावर घेऊन जा तुम्ही. त्या बैलांहून भारी बैल आहे, त्या बैलांहून भारी बैल आहे. काही एक रुपये मागतो तो बैल.
बरं जाऊ दे, एखादी जाऊ दे सर.
सेठ बोलतो या भी नहीं. किशोर भाऊ बोलतो ये.
नाही रे, लायल बी नाही ना, फिरवलं रुपये लायल बी नाही ना, ला- नाही लायल बी नाही ना.
जाऊ द्या एखादी, जाऊ द्या प्रेम देव जाण बरं का.
आपण दे देणे देणे नाही नाही ब्याव नका, टेन्शन नका घेऊ.
ए दादा, ए त्यांना कुठे घेऊन चालला? त्यांना दुबईला.
नहीं बैल भी अच्छे है ना, बैल भी अच्छे ना, प्यारे बैल है ना. कौले दात में, दात तो देख.
ते बैल चांगली होती शेट, एक शिक्क्याची बैल होती, हे लहान मोठे बैल आहे.
कोणते ते घेता का तुम्ही? तुम्हाला इथं देतो मी, त्यांना हे देऊन देतो, इथं देतो तुम्हाला, इथं
कुठं मला मी मला इथं नको ते
नाही हे त्यांना देतो,
दिले बाबाच. बाबा एवढं लांब आले काय देणार परत डबल असं ना.
नाही हे देऊन देतो त्यांना मी. स- काल बी मी ना हे हेच बोललो होतो.
तुम्हाला कळते सगळं.
अरे घ्या ना हो, घ्या, पण
तुम्हाला माहिती कमी मागणारच घेतो, बरोबर आहे ना?
कमी मागणारच घेत.
कमी मागणारच घेतो. आणि तुम्ही बैल घ्या शेठ, तुम्ही बैल घ्या.
हा मग द्या, मग तुम्ही पण द्या.
अरे रात्री मी पंचायतला ते होंडे मागून टाकले तरी दिले नाही.
बरं असू द्या, द्या. रात्री रात्र होती, आता दिवस झालाय जरा उजाडले आता.
हे भरासाठी बैल पाहिजे ना तुम्ही.
हा
कब्बस तर आले पंचाळीसला मागून घेतले तरी दिले नाही समोरच्या माणसाने. म्हटलं जाऊ दे बा. आणि आता म्हणतो घेऊन टाका ना प्रेमात.
काय झालं तुम्ही काय
मग करायचे की नाही?
सांगायला काय साडे बट्टले हो, सांगायला साडे बट्टले, मग इथंच द्यायचे, इथंच द्यायचे, इथंच द्यायचे.
तुला पटते का मला सांग. हे बघ, तुम्हाला ना तुम्हाला सत्तरला घ्यायचे, सत्तरला घेतो, जाऊ दे.
बैलांमध्ये नुकसान आला मग बोलायचं.
नाही हो.
लो जान लो.
नहीं ना, अरे खरीदनी ना बैल, बहुत फर्क है ना, बहुत फर्क है, खरीदनी ना बैल.
हाँ, जान दो, तोटा तो तोटा उसके.
टोटे की बात नहीं, बैल हाई ये रुपए के मांग रहे.
बरं जाऊ दे, नोट दिले इथे काही काउंटर नोट नाही.
नाही नाही, मग तुम्ही काहीतरी दोन मिनिटं समजून घ्या, समजून घ्या.
हम्म?
बरं जाऊ दे शेठ, बैल हे प्रेमाने घ्यायचे आता.
भाई क्या बोल रहा?
थोडं दहा मिनिटं थांबा, तुम्ही घ्या नोट,
आता दहा मिनिटं मी नाही घेत मग परत.
तुम्ही नोट तर घ्या, तुम्हाला पहिले ते सल्ला घेतो त्याचा मी.
नंतर नाही घेत. नाही ना, काय नाही चालला आता, काय घरी आता.
नाही ना, मग ती कसं असतं सर.
फोटो काढायचा होता रे, हात जोडले होते, हात जोडले होते, फोटो काढायचा होता.
म्हणजे ते म्हणतात ते
स्क्रीनशॉट मारून घे ना.
याच्यात मरून गेला ना रे याच्यामध्ये.
क्वालिटी नाही येत.
बोला ना, काय म्हणता?
किती?
नाही ना,
हा
इधर आओ दोनों.
म्हणजे
अरे पंजाब म्हणतात.
हरियाणा पंजाब
हात करते का यावंच लागते.
येवाच लागतं का?
सोड रे बाहेर, सोड रे बाहेर रे.
हो शेठ, हो शेठ, तुमच्या नाव आले आम्ही, तुमच्या नाव आले आम्ही बरं का.
ए ये बैल सोड बाहेर, ये बैल बाहेर सोड.
नाही नाही, असं मग माझ्या नाही बरं का.
ए त्याच्या हातात दे, त्याच्या हातात. थांब रे इथं, घे, या इकडं,
साठ मागितलं तर साठ.
इकडे या,
हा बोला, आलो.
या या पुढे नाव सांगा जरा. आणि इकडे या, इकडे या. तुमचं बी आलं पाहिजे युट्यूबला. ए दाव खाली सोड.
नाव सांगा भाऊ आपलं.
बेल्याहून आले
किशोर मांगर.
हा,
आपल्या नावावर. आता बघा, दोन दिले, दोन कमी सत्तरला.
दोन दिले. हा,
आता हे मागत होते पन्नास हजाराला.
पन्नास हजारला मागताय, मागत होते.
कितीला?
हा हा, पंचावन्न हजार दिले, पंचावन्न हजार.
पन्नासला. हे फक्त पंचावन्नला दिलेले. कितीला? पंचावन्नला. व्यवहार नाही मोडायचा.
बरोबर आहे.
दिले दिले, दिल्या घरी.
सुखीरा.
मागा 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 बांधा, चला जाऊ द्या मागा.
कसा वाटला शेटचा व्यवहार?
एकच नंबर शेठचा व्यवहार, क्वालिटी आणि
एक
अरे दोन मिनिटं ऐकून
क्वांटिटी.
हा,
घ्या, आपण दहा आणतो त्यांच्याकडून.
हा.
बरोबर आहे,
इथं गण आपण दहा वीस हजार पाच हजार कमवू, पण आपलं दोन बैलांनी दिले तर मग आपलं काय राहिलं?
बरोबर आहे ना,
अरे ते जेवढे देतील तेवढे घेऊन टाकू आपण, काही विषय नाही.
बरोबर आहे.
दिले दिले.